और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने कल्याण पूर्व व पश्चिमेला जोडणाऱ्या स्वर्गीय आनंद दिघे उड्डाणपुलाच्या डांबरीकरण व दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं असून या काळात उड्डाणपूल वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. पंचवीस नोव्हेंबर ते चार डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत ही वाहतूक मर्यादा लागू राहील. या कालावधीत पुलावरील जुना डांबर थर काढून नव्या डांबरीकरणाचं काम केलं जाणार आहे. कामाच्या दरम्यान परिसरातील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी कोळसेवाडी वाहतूक उपविभागाचे पर्यायी मार्ग निश्चित केलेत. कल्याण पूर्वेतून स्वर्गीय आनंद दिघे पुलावरून कल्याण पश्चिमेला जाणाऱ्या वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आली असून ही वाहने चक्कीनाका व श्रीराम चौक मार्गे वळवली जातील. कल्याण पश्चिमेतून स्वर्गीय आनंद दिघे पुलावर येणाऱ्या वाहनांनाही प्रवेश बंद राहील. ही वाहने सम्राट चौक येथून सरळ पुढे छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, शांतीनगर, श्रीराम चौक मार्गे कल्याण पूर्वेकडे वळतील. उल्हासनगर व कल्याण पश्चिमहून कल्याण पूर्वेकडे येणाऱ्या वाहनांना सम्राट चौक येथे प्रवेशबंदी राहील. वाहतूक विभाग पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या आदेशानुसार ही अधिसूचना जारी करण्यात आली असून पंचवीस नोव्हेंबरपासून अंमलबजावणी होणार आहे. अत्यावश्यक सेवेतील वाहनांसाठी पोलीस वाहने, अग्निशमन दल, रुग्णवाहिका, ग्रीन कॉरिडॉर व ऑक्सिजन गॅस वाहने यांना बंदीमधून सूट देण्यात आली आहे. महानगरपालिका आणि वाहतूक विभागाने नागरिकांना पर्यायी मार्गांचा वापर करून अनावश्यक गर्दी टाळण्याचं आवाहन केलंय.
अ, कल्याण शहरामध्ये पावसाळ्यानिमित्त अनेक अ, ब्रिजला रस्त्यांना खड्डे पडले होते आणि त्यांची दुरुस्ती होणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानुसार अ, महानगरपालिकेने अ, नु नुकतीच एक ऑर्डर काढली होती की अ, वालधुनी ब्रिज, त्यानंतर स्वर्गीय आनंद दिघे ब्रिज आणि तिसरा प्रल्हाद कै कैलासवासी प्रल्हाद अ, शिंदे अ, ब्रिज या तीन ब्रिजचं वर्क ऑर्डर काढल्याने अ, त्यामध्ये अ, सर्वच ब्रिजचं काम करायचं आहे. आणि त्या अनुषंगाने प्रथम आपण अ, स्वर्गीय आनंद दिघे ब्रिज यांच्या अ, जो उड्डाण ब्रिज आहे त्या ब्रिजकडनं अ, तो आपण पंचवीस अ, नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंत पूर्णपणे बंद ठेवून त्या कामाची सुरुवात करणार आहोत. तर तो तीन ठिकाणी अ, त्याचं अ, बंद आहे. तर पहिला आहे अ, कल्याण पूर्वेकडनं अ, कल्याण पूर्वेकडनं जो सम्राट चौक येथे वळण घेण्यास बंद प्रवेश बंद करण्यात आला आहे आणि तो सरळ छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि शांतीनगर उल्हासनगर येथून उजवीकडे वळून श्रीराम चौक मार्गे इच्छितस्थळी सदर वाहन चालक जातील. त्याच्यानंतर पश्चिमेकडून जाणाऱ्या सर्व वाहनांना आनंद ब्रिज बंद करण्यात आलेला, स्वर्गीय आनंद ब्रिज बंद करण्यात आलेला आहे. ती वाहने सरळ पुणे लिंक रोडनी चक्की नाक्यामार्गे पुणे लिंक रोडनी श्रीराम चौक मार्गे इच्छितस्थळी जातील. आणि तिसरा जो आहे उल्हासनगर शहरातून सम्राट चौक मार्गे स्वर्गीय आनंद दिघे ब्रिजवरून जाणारी जी वाहनं आहेत ती सर्व प्रकारची वाहने बंद करण्यात आलेली आहेत. तर ती ती देखील वाहने छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार शांतीनगर येथून डावीकडे वळून घेऊन श्रीराम चौक मार्गे इच्छितस्थळी जातील. असे तीन ठिकाणी त्याचं डायव्हर्शन करण्यात आलेलं आहे. आणि आत्तापर्यंत नागरिकांनी शाड ब्रिजचं काम करत असताना जसं सहकार्य केलं तसंच जनतेचं सहकार्य या का ह्या ब्रिजच्या दुरुस्तीच्या वेळेस देखील संयमपूर्वक द्यावं अशी मी सर्व नागरिकांना, स्थानिक नागरिकांना आणि जे वाहन चालक आहेत त्यांना मी नम्र आवाहन करतो. आणि याबाबत हे आदेश आमचे माननीय डी सी पी सर यांनी असे आदेश काढलेले आहेत, ते मी आज प्रेससमोर पारित करीत आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.